कशामुळे अडचणी असतील काय असतील हे आपण समजू शकतो पण ज्या वेळा शरद पवार साहेबांची मुलगी निवडणुकीला उभी राहते त्यावेळेला आस्टीला येईल आणि तिथल्या एका सुप्रिया सुरे नावाच्या महिलेला विनंती करायची की तू येऊन मध्ये उभा राहा आणि एवढा तर त्या आपण पाहिजे काय तुमच्याकडे सत्ता होतील पैसा होता सगळे होता मग तुम्ही एवढ्या खर्चा काय केला महाराष्ट्रात राजकारण कुठं चाललंय आज शरद पवार साहेबांना घेण्यासाठी दिल्लीची सगळी मंडळी एकत्र आली हे दिल्लीला तरी पार येऊन पुण्यात सांगतो की शरद पवार साहेब भ्रष्टाचाराचे सरदार आहे आता एका तरी पर्वाने येऊन आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यावर हे बोलावं आणि आपल्यातून गेलेली पांडुळ हे तिथं खाली मान घालू त्या तरी पार एका शाळेमध्ये ज्यांना पवार साहेबांनी सगळे दिलं ती लोक एका शब्दाने काही बोलत नाही पण त्या तरी पर्वाला मला प्रश्न विचारायचा आहे Jangan kesal, biarlah dara hutan. Naa kau, naa khanai, khanai tunga. Jika kau, naa khanai tunga, mana boleh? Tapi ni kerja, ada satu kita sikit, mana ada orang bukan orang dia. Bukan orang dia. Kamu orang pintar, kan? Kacau orang pintar. Bukan orang dia. Dia orang dia. आई तोर से चकन पुत्र सारवाला जेब में लगा है कि आज एंचे मंत्री जा सीज़ हम जे कोर्ट मज़े लेने सी के लिए एक प्रफुल्ल मंडे आकर राज्य सभे के ठास दांत मंजे हम जाओ सारवाला तांग आशीर्वादी ता वो निकले थे तवायपों के कोठे बंद कर दे वो निकले थे तवायपों के कोठे बंद कर दे सिंकों की खलसुंगर भूमि मुझ

या जिल्ह्यातून सगळ्यात पहिल्यांदा पवार साहेबांना दिली असं आले मला खात्री पहिल्या झाले आणि या जिल्ह्यातले <प्यासागें> सगळे की सगळे आमदार हे महाविकास आघाडीचे झाल्याशिवाय राहणार नाही कारण मला प्रयत्न आहे तर पवार साहेब या दिल्लीच्या मोदी शहा सारख्या अंगा सोबत पवार साहेब कुठे आहेत हे तुमच्या आमच्या स्वाभिमानासाठी लागतात छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार समोर घेऊन जायचं लागत आहेत नाहीतर तर पवार साहेबांना काय गरज आहे पवार साहेबांनी आज ठरवलं तर या सगळ्या विषय चमतील पवार साहेबांच्या मनात नाही अगर मै छुपचावू अगर मै छुपचाव तो मसला हल होत

घालून दिसतो कसा छान गुलाबी जॅकेट घालून दिसतो कसा छान मनात माझ्या काका विषयी घ्यावच घ्या इम्प्रेस करायला परक्या निघालो घेऊन गुलाबी घ्या असा कार्यक्रम सध्या चाललाय ज्यांनी काकाच्या बदल गिरवलो काकाच्या बद्दल नको नको ते बोलले म्हणून माग पाय लावून तुम्हाला देवेंद्र फडणवीस द्यायची गरज पडली नसती जर तुम्ही साफ असता तर तुम्ही विजय झाला सारखा देवेंद्र घालून

Jumi'ah malam kelas dia Amin pun cari tuan yang sahamkan Penjahat yang lagi sahabat dia Dia akan sahamkan tuan yang sahamkan Kerana tuan sahamkan Itu tuan si KPSID naik Sanggar sahamkan itu tuan si KPSID naik Jatah sahamkan itu tuan si KPSID Asli, dan tuan ini Dia berperan-peran dengan budi sahabat Orang-orang yang harailah Suara cakak-kakak seluruh kira-kira Hau cakak-kakak itu tuan sahamkan Tumi'ah tak kakak-kakak Tumi'ah tak kakak-kakak जानकर साहेब जे नाही झाले का, का, का ते काय होणार आहेत हे पवार साहेबांचे झालेले तुमचे आमचे होणार आहेत का यांनी पवार साहेबांचा पक्ष तोरला बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष तोरला आज महाराष्ट्रातले दोन मोठे नेते त्या दोन्ही मोठ्या नेत्याचे पक्ष सोडायचे कामदार यांनी केलं आज आमदारात पवार साहेबासोबत राहिले म्हणून त्यांना त्याला काय म्हणजे बघितलं बस पोहोचतो कसा निवडून येतो आता बघा निवडून काय नाही पण तुम्हाला चार सीट मिळाले होते मी आम्ही कसलो की ह्यांना चार केले दिले पण माझ्याला पाचवा दिला नव्हता त्याला दिल्या पण आता

मी जास्ती तर बोलणार नाही पण आपल्याला मतदान करताना आपल्या वेगांच्या पक्षांचा प्रकल्प ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये एक लाख अठ्ठावीस हजार रुपयाची गुंतवणूक प्रकल्पातला प्रकल्प गुजरातला जिल्ह्याचा व्यापार गुजरातला रिझर्व्ह बँकेचा ऑफिस सुधारतला पानपुरीचा प्रकल्प सुधारतला आता परवा नाशिकला महिंद्राचा प्रकल्प

छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला लुटलं आणि आज त्या सुरतेचे दोन चोर हे महाराष्ट्राला लुटत आहेत आणि हे गद्दार उभ्या डोळ्यांनी करत आहेत म्हणून आपला आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी उद्या उमेदवार कोण याचा निर्णय पवार साहेब जयंत पाटील साहेब विजय दादा हे बहिराम काका हे सगळे मंडळी मिळून बसून घेतील पण जो कोणी उमेदवार सुद्धा त्या उमेदवार लक्षवेधी न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा